नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या काही महत्त्वाच्या घडामोडींवर. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ नवी मुंबई यांच्यामार्फत इयत्ता दहावी ते बारावीचे शालेय प्रमाणपत्र परीक्षा ही बारा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी या दरम्यान बृहमुंबई पोलीस आयुक्तालय हद्दीत आठशे एकाहत्तर परीक्षा केंद्रावर घेण्यात येणार आहे. मात्र या परीक्षा अत्यंत संवेदनशील परीक्षा असल्यानं या परीक्षेचं कामकाज सुयोग्य पद्धतीने पार पडण्यासाठी काही कडक निर्बंध लावण्यात आले. त्यासाठी काही नियम लागू करण्यात आले आहेत, ज्यात परीक्षा केंद्राच्या इमारतीचे शंभर मीटर परिसरात बसणारे शिक्षक, विद्यार्थी, अधिकारी, कर्मचारी तथा परीक्षा नियंत्रक यांनी अधिकृत केलेल्या व्यक्ती किंवा वाहनांशिवाय इतर इसमांचा एकत्र जाण्यास किंवा परीक्षा केंद्रात प्रवेश करण्यास प्रतिबंध करण्यात आले आहेत. तसेच सदर परीक्षा केंद्राच्या इमारतीपासून शंभर मीटर परिसरातील सार्वजनिक S T D, I S D telephone booth, fax, xerox, mobile phones, त्याचबरोबर लॅपटॉप आणि इंटरनेट या परीक्षा कालावधीत बंद ठेवावे अशा अनेक नियमांचं पालन करणं हे अनिवार्य आहे. तर अशा कोणत्याही नियमांचं उल्लंघन झाल्यास ती व्यक्ती न्याय संहिता दोनशे तेवीस प्रमाणे शिक्षेस पात्र राहील असे आदेश महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ नवी मुंबईकडून देण्यात आले. शांतता आणि सार्वजनिक सुव्यवस्था भंग होण्याची शक्यता तसेच मानवी जीवन आणि मालमत्तेचं नुकसान होऊन गंभीर धोका होण्याची शक्यता लक्षात घेता बृहमुंबई पोलीस आयुक्त यांच्या नियंत्रणाखालील भागात सार्वजनिक शांतता बिघडणे आणि मानवी जीवितास धोका तसेच मालमत्तेची हानी आणि कोणत्याही प्रकारची दंगल रोखण्यासाठी पाच किंवा अधिक व्यक्तीच्या हालचाली आणि बेकायदेशीर एकत्र येण्यावर प्रतिबंध घालण्यासाठी प्रतिबंधात्मक आदेश जारी करण्यात आले आहेत. महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नच्या कलम दहा मधील पोट कलम दोन यासह कलम सदतीस मधील पोटनियम तीन द्वारे बहाल केलेल्या अधिकारांचा वापर करताना दहा फेब्रुवारी ते चोवीस फेब्रुवारी या पंधरा दिवसांसाठी शहरात पाच किंवा अधिक व्यक्तीच्या कोणत्याही संमेलनास प्रतिबंध असणे, कोणत्याही व्यक्तीची कोणतीही मिरवणूक काढणे आणि कोणत्याही मिरवणुकीत लाऊडस्पीकर, वाद्य किंवा वाद्य बँड किंवा फटाके फोडणे अशा अनेक गोष्टींवर प्रतिबंध लागू केले असल्याची माहिती बृहमुंबई पोलीस उपायुक्त अकबर पठाण यांनी दिली आहे. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.